मी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागतो, आंबेडकरांचं पोस्टर फाडण्याबाबत जितेंद्र आव्हाडांचं स्पष्टीकरण. राज्य सरकारने शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीमधील 2 श्लोकांचा समावेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचा राज्यभरातून विरोध केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाडमधील चवदार तळ्याच्या ठिकाणी जात मनुस्मृती दहन करत निषेध नोंदवला. या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडलं गेलं. यामुळे राज्यभरातून आव्हाडांवर टीका होत आहे. मात्र जितेंद्र आव्हाड यांनी यावर स्पष्टीकरण देताना महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली. आम्ही महाडला मनुस्मृती दहन करण्यासाठी आलो होतो, कारण ज्या मनुस्मृतीमध्ये महिलांच्या संदर्भात अत्यंत खालच्या भाषेत लिहिण्यात आले त्या मनुस्मृतीमधील श्लोक जर पाठ्यपुस्तकात येत असतील तर आम्ही त्याचा विरोध करत असताना अनवधानाने माझ्याकडून आणि माझ्या कार्यकर्त्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडण्यात आले. या संदर्भात मी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागतो. कधी माझ्या भूमिकापासून मी मागे हटत नाही. आत्ता मी माफी मागत आहे, त्यामुळे यामागची भावना आपण समजू शकता, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे.
आज मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश होत असल्याचा निषेध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातनं प्रेरणा घेऊन आणि 25 डिसेंबर 1927ला त्यांनी स्वतः मनुस्मृतीचे दहन केलं होतं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मनु हा विषमतेचा जन्मदाता आहे, चातुर्वर्ण्याचा जन्मदाता आहे, स्त्री द्वेषाचा जन्मदाता आहे आणि अशा मनुचा शालेय पुस्तकामध्ये समावेश होणं हे आम्हाला मान्य नाही, मान्य नसेल. आम्ही त्याच्याविरुद्ध आंदोलन करायचं ठरवलं आणि केलं. ते करत असताना अनावधानाने आमच्याकडनं मनुस्मृतीचं पोस्टर फाडतलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे. ही आमची अक्षम्य चुकी आहे. त्यामुळे मी ह्या झालेल्या घटनेबद्दल, कार्यकर्त्यांकडनं झालेल्या ह्याच्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम नागरिकांची लीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो, क्षमा मागतो आणि हेही सांगतो की हे प्रकरण माझ्या हृदयाला इतकं लागलं, नाहीतर मी माझ्या आयुष्यात एकदा भूमिका घेतली की कधीही माफी मागितलेली नाही. ज्या अर्थी मी माफी मागतो आहे त्या अर्थी ते मी मनापासून बोलतोय. कृपया महाराष्ट्रातल्या जनतेने मला माफ करा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.